ऐंशी पंजाब नाही, इकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये जळगाव, अहमदनगर इथे मतदान राहिले की अजून? रेडिओ ninety one point वनवर प्रसन्न तुमच्यासोबत रगरग मितोडे सिटी. तेरा तारखेला मतदानाचा हक्क जो आहे तो आपण बजावायचा आहे. जिल्हा प्रशासन असेल किंवा महानगरपालिका आहे त्यांच्या वतीनं सुद्धा हे आवाहन जे ते केलं जात आहे. आज आपल्यासोबत आपल्या अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे सर आपल्यासोबत आहेत. सर, अक्षय तृतीयेच्या आणि या लोकशाहीच्या नवीन पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, श्रोत्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
येस सर, काय सांगाल, काय आवाहन कराल आपल्या अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने? यावेळेस काय जबाबदारी नगरकरांनी स्वीकारायची आणि मतदान करायचंय?
माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस लोकसभा ही संपन्न होत आहे. या निवडणुकीचा उत्सव, निवडणुकीचा अभिमान देशाचा असा एक संकल्प आयोगाने आपल्यासाठी निश्चित केलेला आहे आणि तो आपण साजरा करत आहोत. निश्चितच लोकशाहीतील निवडणुका म्हणजे हे आत्मा आहेत आणि त्यातील मतदार हा त्यातला सर्वोत्तम असा घटक आहे. तर ही लोकशाही प्रक्रिया संपूर्णपणे यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपला मतदानाचा अधिकार बजावणं हे फार महत्त्वपूर्ण आहे.
नक्कीच सर, आपण मतदान करणार आहोत आणि हेच आवाहन डॉक्टर पंकज जावळे सर यांनी केलेलं आहे. डॉक्टर पंकज जावळे सर यांच्याकडनं जाणून घेऊयात की कशा पद्धतीच्या सोयी मतदान केंद्रांवरती आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. सो मतदान आपण नक्की करायचं आहे हे फिक्स ठेवूयात. सर, जिल्हा प्रशासनाच्या निर्देशानुसार कुठल्या कुठल्या सोयी ज्या आहेत त्या मतदान केंद्रांवरती बघायला मिळणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं कशा पद्धतीनं अवेअरनेसचा कार्यक्रम केला जातोय?
यासाठी अहमदनगर महानगरपालिका माननीय जिल्हा प्रशासनाच्या निर्देशानुसार विविध उपक्रम राबवत आहे. शहरात विविध ठिकाणी प्रचार मतदान जनजागृतीसाठी फलक लावलेले आहेत. बिलांवर आपण त्याचे हे पाठवले आहेत, सेल्फी पॉईंट्स केलेले आहेत, भिंतीचित्र केलेले आहेत. उद्यानामध्ये, मॉलमध्ये स्काय बलून्स, संकल्प कलश अशा विविध माध्यमातून आपण प्रचार व प्रसिद्धी करत आहोत. दिव्यांगासाठी, तृतीयपंथीसाठी, एकल महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, सर्वांसाठी विशेष सुविधा प्रत्येक मतदान केंद्रामध्ये करण्यात आलेली आहे. उन्हापासून बचावासाठी देखील जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून व्यवस्था करण्यात येत आहे. पाण्याची व्यवस्था आहे. म्हणजे नागरिकांना त्रास होईल अशी कोणतीही गोष्ट टाळण्यासाठी प्रशासन हे तत्पर आहे. तर माझं सर्व नवमतदार, ज्येष्ठ मतदार, दिव्यांग मतदार, महिला मतदार या सर्वांना नम्र असे आवाहन आहे, कारण हा लोकशाहीचा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्यासाठी आपला तेरा मेला निश्चित मतदान करायचं आहे. त्यासाठी उन्हाची ह्याची पर्वा न करता, कारण राष्ट्राच्या भवितव्यासाठी, आपल्या भवितव्यासाठी आणि आपल्या सुंदर अशा आयुष्यासाठी आपल्याला मतदानाचा अधिकार हा बजवायचाच आहे.
सर, सुट्ट्या ज्या आहेत त्या डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत.
या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व मतदारांसाठी एक आव्हानपत्र केलेलं आहे की बाबांनो, ह्या दिवशी सर्व ज्या काही संस्था आहेत त्या सर्व संस्थांना सुट्ट्या देण्यासाठी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याबाबत विशेष असे आदेश दिले आहेत. कारण या दिवशी पूर्णपणे भरपगारी रजा ही मिळणार आहे. तरी सर्व आई वडिलांनी आपल्या मुलांना किंवा मुलांनी आई वडिलांना या ठिकाणी पाचारण करून घेतलं पाहिजे व त्यांच्याकडून हक्काने मतदान केलं पाहिजे. कारण मिशन पंच्याहत्तर ही जी मोहीम आपण राबवत आहोत की पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदार आपल्याला या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये करून घ्यायचा आहे.